महात्मा गांधी यांचा जीवन प्रवास उलगडणारे उत्कृष्ट दुर्मिळ छायाचित्र प्रदर्शन असून नागरिक व विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनाला आवर्जून भेट देऊन माहिती जाणून घ्यावी असे आवाहन जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी केले. महात्मा गांधी जयंती निमित्त माहिती व प्रसारण मंत्रालय, भारत सरकारच्या केंद्रीय संचार ब्युरो क्षेत्रीय कार्यालय अमरावती, जिल्हा प्रशासन अमरावती, जिल्हा परिषद अमरावती, महानगरपालिका अमरावती, पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती, महिला व बाल विकास विभाग, जिल्हा परिषद अमरावती, जिल्हा माहिती कार्यालय अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने मोर्शी मार्गावरील श्री संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे महात्मा गांधींचा जीवन प्रवास या विषयावर आधारित मल्टीमीडिया छायाचित्र प्रदर्शनाचे उद्घाटन जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या हस्ते झाले. त्यावेळी सभागृहात आयोजित केलेल्या मल्टीमीडिया छायाचित्र प्रदर्शन उद्घाटन समारंभ व अंगणवाडी सेविका, मदतनीस व पर्यवेक्षिका यांचा सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. या प्रसंगी पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, महानगरपालिका आयुक्त सचिन कलंत्रे, केंद्रीय संचार ब्युरोचे क्षेत्रीय प्रचार अधिकारी हंसराज राऊत, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, जिल्हा परिषदेच्या महिला व बाल विकास विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी कैलास घोडके, जिल्हा माहिती अधिकारी गजानन कोटुरवार, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता दिनेश गायकवाड, उपमुख्य कार्यकारी अभियंता बाळासाहेब बायस, शिक्षणाधिकारी प्राथमिक बुद्धभूषण सोनवणे, बाल विकास प्रकल्प अधिकारी सर्वश्री विलास दुर्गे, अतुल भडांगे, नारायण तेरे प्रामुख्याने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.